नमस्कार नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपला समोर प्रोडक्ट दिसत असेल. फ्लिपकार्टवरून प्रोडक्ट मागवलं आहे, तर नक्कीच बघा काय प्रोडक्ट आहे बघूया. हा बॉक्स खोललेला आहे, अनबॉक्सिंग केलेली आहे, कारण की फ्लिपकार्टवाल्याच्या डिलिव्हरी बॉयकडून प्रोडक्ट खोलून घेतला आणि प्रोडक्ट बघितले आहे याच्यामध्ये. तरी पण पुन्हा एकदा आपण तुम्हाला दाखवतो काय याच्यामध्ये. बघा अशा प्रकारे हा बघा भावांनो, असा प्रकारचा एक बॉक्स दिलेला आहे गिनारो कंपनीकडून, बघू शकतात तुम्ही. आता आपण आहे ना हा बॉक्स खोलून बघू काय याच्यामध्ये. हे बघा असं आहे, हे माईक आहेत बघू शकतात, दोन माईक आहेत आणि हा कनेक्टर आहे त्याचा. आता थोड्या वेळात चेक करू आपण आणि नंतर तुम्हाला सांगू कशा प्रकारे आवाज येतोय तो. हॅलो हॅलो मित्रांनो, आता आपण आहे हो देवलाच्या अंगणामध्ये आणि आता व्हिडिओ शूट करीत आहे. बघूया किती आवाज येतोय. आणि इथे मंडप वगैरे बांधायला देखील घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. मंडप बांधून झालेला आहे आणि मॅक्स देवलामध्ये. आणि हा बारीक पोरगा कोणतरी आहे जो उभा आहे, ते बघतोय पाणी बिनी काय आहे ते. मित्रांनो आता इथंशी आपण माईक चेक करता आणि सोरासा तिथं आहेत. आता बघू शकता तुम्ही, आता इथपर्यंत आवाज आहे, तिथं तिथंच थांब, पुढे येऊ नको. आता आपण तो गोलावाला दिसतो ना, गोलावाल्याच्या इथंशी जाणार आहे आणि तिथंशी गेल्यावर तुम्हाला भेटतो. चला आता गोला वगैरे बनवत आहे, माठेन खायत आहे तिथं गोला आणि तो पलतो. हे बघा इथं सार्थक आहे आणि गोलावाला आहे.
काय टाकू?
सार्थक भाई, कुठला गोला घेतोय?
लाल.
लाल कलरचा. भैया तू कधी आले?
मला पाचशे रुपये धंदा झाला.
बघा मित्रांनो, पाचशे रुपयाचा धंदा झाले, बघू शकता. त्यांनी आता लाल कलरचा गोला घेतले. चला आता तिथं.
मला
हॅलो, आज आम्ही लग्नाला चालले. आता तुम्हाला केस उकळला, पावडर टिकली लावलं, आता तुम्हाला दाखवू आम्ही. तुला ना दुसऱ्या ब्लॉगला दाखवा.